नमस्कार, Loksatta लाईव्हच्या दंगल महापालिकांची या विशेष कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. उद्यापासून मोठ्या प्रमाणात चर्चेचा धुरळा उडायला सुरुवात होणार आहे. कोण कुणावर आरोप प्रत्यारोप करणार आणि कोण कुणाची उणीधुणी काढणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपण चर्चा करणार आहोत नेमकं राजकीय वातावरण सध्या काय आहे. रोहित, मला सांग की आत्ताची जी राजकीय परिस्थिती आहे तर त्याबद्दल तुला काय वाटतं?
मुळात आज महानगरपालिकांचे जे अर्ज आहेत तो दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे आता सगळीकडे अर्जदारांची झुंबड पाहायला मिळत आहे. गेल्या 2 दिवसात राजकीय पक्षांकडून आता AB फॉर्मचं वाटप सुरू झालं आहे. त्यामुळे आता एक बंडखोरीचं वातावरण तरी सध्या दिसतं आहे. शिवसेना, भाजप अशा सर्वच पक्षांमध्ये बंडखोरी आता व्हायला म्हणजे समोर यायला सुरुवात झाली आणि हे दुपारपर्यंत चित्र हे अधिक स्पष्ट होईल असं वाटतंय.
नक्कीच आज कोणाला उमेदवारी मिळणार, कोण अर्ज दाखल करणार याची अंतिम यादी जाहीर होईल. पण गेल्या काही दिवसामध्ये आपल्याला दिसतंय की युती आघाडी ही फिसकटलेली आहे, या चर्चा फिसकटलेल्या आहेत आणि अनेक बंडखोर निर्माण होत आहेत, कारण की वेगवेगळ्या उमेदवारांना उमेदवारी दिली जाते ज्यांचा राजकारणाशी पण काही संबंध नाही आहे. तर या बंडखोरीबद्दल मोरेश्वर तुला काय वाटतं?
बंडखोरी ही या पार्श्वभूमीवर जास्त अशी होईल यावर्षी, कारण की असं वाटतंय, कारण यावेळी सर्व आपापल्या स्वबळावरती लढत आहेत. म्हणजे गेल्या वर्षीपर्यंत युती वगैरे होती आणि शिवसेनेची सत्ता आहे मुंबई महापालिकेमध्ये, तर खरी परीक्षा ही सेनेची असणार आहे असं सांगितलं जात आहे. पण भाजप जे उमेदवार घेत आहे, लाटत आहे शिवसेनेकडून वगैरे, तर भाजप एक गोष्ट असं विसरतोय की दुसऱ्यांचे उमेदवार आणि दुसऱ्या पक्षातले आपल्यामध्ये घेऊन आपण आपल्या पक्षातल्या उमेदवारांना खूप कमी लेखतोय आणि त्यांच्यामुळे ही बंडखोरी आणखी वाढणार, याचा फटका भाजपला बसू शकतो असं सध्या दिसतंय. म्हणजे सध्या सेनेची सत्ता आहे, आपण हाही स्वबळावरती लढत असल्यामुळे यावर्षी बंडखोरीचं प्रमाण हे खूप वाढलेलं दिसेल असं वाटतंय मला.
बरोबर, नक्कीच बंडखोरीचं प्रमाण वाढलेलं असणार आहे आणि आपल्याला दिसतंय की कुणीच कुणाशी युती किंवा आघाडी करायला तयार नसल्यामुळे प्रत्येक पक्ष आपली सर्व ताकद पणाला लावणार आहेत. आपण मुंबईच्या बाहेर थोडं जाणार आहोत. मला विश्वनाथ गरुड इथे आहे, तर त्यांना विचारायला आवडेल की मुंबई बाहेर म्हणजे विशेषतः पुण्यामध्ये किंवा पिंपरी चिंचवडमध्ये सध्या काय परिस्थिती आहे?
एक महत्त्वाचा फरक मुंबईची महापालिका निवडणूक आणि पुणे, पिंपरी चिंचवड किंवा इतर 9 महापालिकांच्या निवडणुकीमध्ये फरक मोठा असा आहे की मुंबईमध्ये एकचा प्रभाग आहे, म्हणजे एका प्रभागातनं एकच उमेदवार निवडून जाणार आहे. ते इतर 9 महापालिकांमधली स्थिती अशी की तिथं 4चा प्रभाग आहे, म्हणजे 4 उमेदवारांना तुम्हाला निवडून द्यायचं आहे. तर तो एक मोठा फरक तिथं आहे. विचार केला तर आता मुंबईमधली जी लढत होती ती शिवसेना, BJP यामध्ये तुल्यबळ लढत होणार. पण मुंबई सोडून पुणे पिंपरी चिंचवडचा विचार केला तर तिथं राष्ट्रवादी काँग्रेस हा फॅक्टर खूप मोठा आहे. कारण पिंपरी चिंचवडमध्ये तर राष्ट्रवादीचं मोठ्या प्रमाणात काम आहे. एक तर गेले 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस तिथे सत्तेमध्ये आहे. पुण्याचा विचार केला तर गेले 10 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस तिथे सत्तेमध्ये आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये तुल्यबळ लढत होणार आहे. स्थिती अशी होती की आपण 2012ची इलेक्शन बघितली तर 2012मध्ये पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस सर्वात मोठा पक्ष आहे. म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये तर 128, त्यावेळेस 2चा प्रभाग होता, 128पैकी 99 जागा या काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे आहेत. पुण्याचा विचार केला तर 152पैकी 78 जागा या दोन पक्षांकडे आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य पुणे पिंपरी चिंचवडमध्ये आहे. दुसरा विचार असा आहे की बारामतीनंतर, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला बारामती, बारामतीनंतर जर का त्यांचं कुठं काम असेल खरंच तर ते पिंपरी चिंचवडमध्ये. आणि पिंपरी चिंचवडमध्ये राहणारे लोकं पण सांगतात की राष्ट्रवादी काँग्रेसचं काम आहे. तुम्ही पुण्यापेक्षा पिंपरी चिंचवडला जाऊन बघितलं तर पिंपरी चिंचवडमध्ये अनेक विकास कामं, पायाभूत कामं ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वाखाली झालेली आहेत. तुम्ही रस्त्यांची कामं म्हणू शकता, दिवाबत्तीची सोय म्हणू शकता, उड्डाण पुलाचं तुम्ही म्हणू शकता, दवाखाने असोत किंवा पिंपरी चिंचवडमध्ये जी गावं नंतर समाविष्ट झाली त्या गावांमध्येही अनेक विकास कामं झालेली आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसनी पिंपरी चिंचवडचा विकास, म्हणजे आपण आत्ता जे स्मार्ट सिटी वगैरे या गोष्टी म्हणतोय, पण राष्ट्रवादी काँग्रेसनी पिंपरी चिंचवड हे आपलं व्हिजनरी शहर असेल आणि आपण एक मॉडेल दाखवू शकतो की बाबा पिंपरी चिंचवड हे आम्ही डेव्हलप केलेलं आहे, तर त्या पद्धतीने पिंपरी चिंचवडने डेव्हलप केलेलं आहे. आता भाजपचं मुळात लक्ष असं आहे की पिंपरी चिंचवड कुठल्या प्रकारे तोडणं, कारण त्यांचं सर्वात मोठं गोष्ट आहे की स्थिती अशी आहे की जर 23 तारखेला मतमोजणी होणार आहे, 23 तारखेला जर का चित्र असं दिसलं की भाजपनी पिंपरी चिंचवडमध्ये यश मिळवलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मात दिली, तर ती हेडलाईन BMCच्या इलेक्शनमध्ये काय होतं यापेक्षा मोठी हेडलाईन होणार आहे, कारण पिंपरी चिंचवड हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे CM म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं लक्ष असं आहे की तिथं कुठल्याही परिस्थितीत भाजपनी यश मिळवणं. पण आत्ता युती न झाल्यामुळे ते चित्र फिसकटलेलं आहे. कारण स्थिती अशी आहे की भाजपचं तिथं स्थान काहीच नाही पिंपरी चिंचवडमध्ये. भाजपच्याकडे जे 3 मोठे तुल्यबळ त्यांनी राष्ट्रवादीकडनं ओढले, त्यांनी पिंपरी चिंचवड शहराचा विचार केला तर आपल्याकडे भोसरीमधनं त्यांनी महेश लांडगेंना आणलं, चिंचवडमधनं त्यांनी लक्ष्मण जगतापना घेतलं आणि आत्ता नुकतंच पिंपरीमधनं त्यांनी आझमभाई फानसरेंना घेतलं. हे तिन्ही स्ट्रॉंग होल्ड्स आहेत तिथले, हे जे सगळे राष्ट्रवादी काँग्रेसकडे होते. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यांना सगळी पदं मिळाली, सगळ्या गोष्टी यांना मिळाल्या, सगळ्यांनी आता यांनी सगळ्यांनी BJPकडे गेले. तर ही प्युअरली त्यांची टॅक्टिकल रचना आहे की कुठल्याही परिस्थितीत पुण्यापेक्षा आपण राष्ट्रवादी काँग्रेसला मात देण्यासाठी पिंपरी चिंचवडकडे लक्ष द्यायचं. पण तसं भाजपचं संघटनात्मक काम किंवा असं काही नाही आहे पिंपरी चिंचवडमध्ये, त्यामुळं ती लढत कशी होईल आणि आता जर का युती होत नाही आहे म्हटल्यावर तर ती लढत अजूनच एकतर्फी होण्याची शक्यता आहे परत. कारण भाजपने केलेले सर्वे, कारण भाजप हा पक्ष तुम्हाला माहिती आहे की भाजप हा कायम सर्वे करतो, कुठलेही इलेक्शन असेल ते ते अगोदर सर्वे करतात, ते सर्वे पण वेगवेगळ्या पातळी करतात. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे भाजपने आत्ता पिंपरी चिंचवडमध्ये 3 सर्वे केले. त्यातला पहिला सर्वे हा भाजपने केला, दुसरा सर्वे हा स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या नेटवर्कमधून एक सर्वे केला आणि राज्याचं जे गृहखातं आहे ते पण असे सर्वे करतात, ते राज्याच्या गृहखात्याने पण सर्वे केले.
तर या तीन सर्वेपैकी एका सर्वेची जी माझ्याकडे माहिती आहे ती कन्फर्म सोर्सेस नाही आहेत, पण जी माहिती माझ्याकडे आहे तर त्या माहितीनुसार जर भाजपची आणि शिवसेनेची युती झाली असती तर राष्ट्रवादी काँग्रेसला ते तिथं मात देऊ शकले असते. म्हणजे त्या केसमध्ये भाजप आणि शिवसेनेला 65 जागा तिथे मिळू शकत होत्या पिंपरी चिंचवडमध्ये. आणि युती नाही झाली तर भाजपला फटका बसणारच आहे. आणि तो आता युती झालेली नाही, त्यांचं असं होतं की युती नाही झाली तर भाजप 30 एक जागांपर्यंत कसं तरी तिथं पोहोचेल. तर हा झाला फॅक्टर पिंपरी चिंचवडचा.
मी आणखीन तुमच्या पुढे येणार आहे, पण मला सर्वात आधी जाणून घ्यायचं आहे म्हणजे 2 दिवसांपूर्वी जे आर्थिक सर्वेक्षण अहवाल जाहीर झाला तेव्हा त्याच्या आधी खूप मोठी सर्वात एकमेकांवर आरोप प्रत्यारोप झाले होते की पारदर्शी महानगरपालिका आणि हे काल जो एक महत्त्वाचा विषय समोर आला त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं की मुंबई महानगरपालिका ही सर्वात पारदर्शी महानगरपालिका आहे. नागपूरवरून नागपूर महानगरपालिकेबद्दल प्रश्नचिन्ह त्यामध्ये उभं केले गेले आहे शिवसेनेतर्फे आज. पण ही झाली पुण्याची परिस्थिती किंवा मुंबईची परिस्थिती, पण त्याही पलीकडे जी शहरांच्या किंवा काय गावांच्या याच्या मध्यावर उभं राहणारी काही शहरं आहेत, पण त्यांच्याकडे खूप महत्त्वाच्या दृष्टीने पाहिलं जातं. तर मुंबईच्या जवळपास असणारी ठाणे किंवा उल्हासनगर या ज्या महानगरपालिका आहेत तर त्यातलं चित्र कसं आहे हे विश्वास आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
बेसिक कसं आहे, ठाणे हा जो भाग आहे तो शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. म्हणजे तिकडे शिवसेनेचे 3 आमदार, 2 खासदार आहेत. एकनाथ शिंदे ह्या तिकडचे पालकमंत्री आहेत. सो बेसिकली एकनाथ शिंदेची पूर्ण प्रतिष्ठा पणाला लागली आहे. पण आता मुद्दा असा आहे की भाजप आणि शिवसेना हे स्वबळावर लढत आहेत आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेसची आघाडी झाली आहे ठाण्यामध्ये. पण मेन जी स्पर्धा आहे ती शिवसेना भाजपमध्येच असणार आहे. भाजपमध्ये जसा मोरेशने मुद्दा मांडला की बाहेरून जे नेते घेत आहेत त्याच्यामुळे भाजपचे जी अंतर्गत लोक आहेत ती नाराज आहेत. आता ठाण्याची जी जबाबदारी आहे ठाणे जिल्ह्याची ती रवींद्र चव्हाण यांच्याकडे दिलेली आहे, जे राज्यमंत्री आहेत. पण ह्याच्यामुळे काय झालं, भाजपचे जे स्थानिक नेते आहेत ते नाराज आहेत, त्यांना विश्वासात न घेता निर्णय घेतले जातात. संजय केळकर जे तिकडचे आमदार आहेत ते त्यांना डावललं गेलं त्या पूर्ण निर्णय प्रक्रियेमध्ये, त्याच्यामुळे भाजपमध्ये अंतर्गत नाराजी आहे. मनसे या पूर्ण चित्रातच नाही आहे. ह्याच्याहून दुसरा भाग उल्हासनगरमध्ये. उल्हासनगर हा म्हणजे एक शिवसेनेचा बालेकिल्ला, म्हणजे तिकडेही शिवसेनेचीच सत्ता. पण ओमी कलानी गट जे आहे, म्हणजे पप्पू कलानी आणि ज्योती कलानी यांचा मुलगा, सो तो जो गट आहे म्हणजे कलानी गट, त्यांनी यंदा भाजपमध्ये प्रवेश केला आहे NCP सोडून. तर आता भाजपची जी बाजू आहे ती एकदम वरचढ ठरली आहे. कुमार आयलानी जे तिकडचे माजी आमदार आहेत ते त्याच्यामुळे नाराज आहेत, कारण ते एकदम निष्ठावंत भाजप म्हणून समजले जातात. पण आता ते नाराज झाल्याने भाजपची परिस्थिती तिकडे अंतर्गत वादामध्येच अडकली आहे.
पक्षातील अंतर्गत कलह चव्हाट्यावर येताना आपल्याला दिसत आहेत. यातला सर्वात मोठा कलह आपल्यासमोर गेल्या काही दिवसात आला तो म्हणजे काँग्रेसमधला गुरुदास कामत आणि संजय निरुपम यांच्यामधला कलह. तर हा कलह काँग्रेसला फटका देऊ शकतो?
हां, नक्कीच या वादाचा फटका बसणार आहे, कारण आता निवडणूक तोंडावर येऊन ठेपली तरी काँग्रेसची पुरेशी तयारी त्यामुळे होऊ शकलेली नाही. काल भूपिंदर सिंग हुड्डांनी मध्यस्थी करण्याचा एका हॉटेलमध्ये प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी दोन्ही म्हणजे कामत आणि निरुपम गटाचे समर्थक भिडले. त्यामुळे आता हा वाद आगामी काळात आणखीनच चिघळेल असं वाटतंय.
नक्कीच हा वाद चिघळेल आणि आता उमेदवारी कोणाला मिळते याच्यावर सगळ्यांचं लक्ष असेल. पण यातला सर्वात आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहे जो समोर येतोय की अनेक घरातल्याच लोकांना उमेदवारी पुन्हा पुन्हा देण्यात येते आणि आत्तापर्यंत भाजप शिवसेना हा आरोप घराणेशाहीचा इतर पक्षांवर करत होत्या, पण आता शिवसेनेमध्ये किंवा भाजपमध्ये पण हे चित्र दिसतंय. तर याबद्दल तुला काय वाटतं?
खरं तर ह्या इलेक्शनमध्ये बघायचं झालं तर नातीगोतींचा फटका हा प्रत्येक पक्षाला बसेल असं सध्या चित्र दिसतंय. कारण की आत्ताच आपण जर कालचं बघितलं तर शिवसेनेचे जे नगरसेवक होते लालबाग परळमधले नाना आंबोले, हे खूप मोठं नाव आहे शिवसेनेसाठीचं, कारण की ते बेस समितीचे अध्यक्ष वगैरे पण राहिलेले आहेत आणि त्यांनी सरळ थेट इतका कट्टर शिवसैनिक, शिवबंधन धागा न तोडणारा शिवसैनिक आज भाजपमध्ये जातो उमेदवारी न मिळाल्यामुळे, पत्नीला तो महिला वॉर्ड डिक्लेअर झाल्यामुळे त्यांनी थेट भाजपचा मार्ग अवलंबला आणि ते भाजपमध्ये गेलेत. तर अशा प्रकारे मोठे उमेदवार हे एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जाणं हे खूप म्हणजे पक्षाला फटका बसवणार आहे. त्यामुळे बंडखोरीचं प्रमाण हे वाढलेलं आहे तितकंच खरं आहे, पण पक्षांना याचा कितपत फायदा होईल याचं जरा म्हणजे सांगणं कठीणच आहे.
बरोबर, नक्कीच. पण या सगळ्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न दुर्लक्षित राहतोय, म्हणजे पक्षापक्षामधील आपापसातले वाद असतील, पण सर्वात मोठा प्रश्न हा आहे की लोकांच्या समस्या केव्हा आणि कशा सुटणार. तर याच्याकडे तुम्ही कसे बघता?
लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी महापालिका आहे, या गोष्टी आहेत, पण लोकांचा निरुत्साह किंवा लोकांना स्वतःचं रोजचं दैनंदिन जगणं आहे ते जगणंच इतकं आता मुश्किल आहे की त्यामुळे त्यांना आपले जे काही सार्वजनिक प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही आहे. पण हे प्रश्न महापालिका सोडवू शकते का? तर आत्ता तरी ह्याला उत्तर पूर्णपणे महापालिका सोडवू शकते का असं नाही आहे. कारण महापालिकेचं नगरसेवकांचं एक वेगळं राजकारण असतं, तिथं पक्षीय राजकारण असतं, त्यामुळे ते पक्षीय राजकारणात त्यांना अडकून पडायला लागतं. मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कधी कधी तुमचा विकास मागं पडतो, कधी कधी तुमचं नगरसेवकांचं आणि पालिका आयुक्तांचं पटत नाही. म्हणजे आपण नवी मुंबईमध्ये जे मध्यंतरी बघितलं की तुकाराम मुंढे विरोधात सर्व नगरसेवक एकत्र आले होते, ह्यामुळं पण विकास कामं मागं पडतात. दुसरा ह्यातला सर्वात मोठा फॅक्टर असा आहे की आपण ज्यांना निवडून देतोय ते लोकप्रतिनिधींचं व्हिजन किती आहे हे पण थोडंसं कुठेतरी चाचपणी झाली पाहिजे. कारण अनेक वेळेला असं दिसतं की लोकप्रतिनिधींना काही व्हिजन नसतं, म्हणजे त्यांना त्यांचा स्वतःचा जो प्रभाग आहे किंवा वॉर्ड आहे तो आपण आत्ता सपोज आता निवडणूक लढवतोय पण 5 वर्षानंतर तो कसा असायला पाहिजे, तिथले की प्रश्न कुठले आहेत, ते प्रश्न आपण कसे सोडवले पाहिजेत, तर हेच त्यांना माहिती नसतं. म्हणजे आपण दरवेळेला 5 वर्षांनी अशी बघतो की आपल्या घरी बरेच वेळेला ब्रोशर येतात, व्हाउचर्स येतात, निवडणूक जे काय लढवतात त्यांची, त्यामध्ये तीच तीच आश्वासनं असतात, तेच तेच पाण्याचे प्रश्न असतात, रस्त्यांचे प्रश्न असतात. मग 5 वर्षात हे सगळे प्रश्न सुटतच नाहीत. म्हणजे अशी स्थिती दिसते की एक तर त्या लोकप्रतिनिधींकडे व्हिजन नाही, पक्षीय राजकारणात ते अडकून पडतात ह्या सगळ्या गोष्टीमुळे. आणि कधी कधी निधीचा प्रश्न येतो, कधी कधी कंत्राटदार, आणि ह्या सगळ्यामध्ये कसं असतं की आपण किती जरी नाकारलं, म्हणजे आता नोटाबंदी वगैरे ह्या गोष्टी, तरी निवडणुकीमध्ये निवडून येणं ह्यासाठी एक सर्वात मोठा फॅक्टर आहे तो तुम्ही पैसे वाटणं. आपण आता किती अशी चर्चा केली म्हणजे खूप चांगली की असं असं आहे, मग त्यांचं पक्षीय राजकारण, त्यांची सभा चांगली झाली, ह्या सगळ्या गोष्टी, पण ह्यामध्ये एक फॅक्टर मोठा आहे की पैसा किती वाटला गेला. आणि आत्ताच्या स्थितीमध्ये पण अशी सिच्युएशन आहे की अनेक उमेदवारांनी पैसे त्यांच्याकडे जमवून ठेवलेले आहेत की ते वाटण्यासाठी, म्हणजे नोटाबंदीनंतरही अनेक उमेदवारांनी पैसे जमवून ठेवलेले आहेत आणि ते योग्य वेळी योग्य मतदारापर्यंत पोहोचणार आहेत, ही स्थिती आहे. आता ह्याला पायबंद कसा घालायचा, काय करायचं, यासाठी अनेक गोष्टी आहेत, पण मतदारांनी जागृत झालं पाहिजे. आपण त्यांच्याकडनं पैसे घेतले नाही पाहिजेत, आपण योग्य उमेदवारालाच निवडून दिले पाहिजे की जो उमेदवार आपल्याला वाटतो की हा खरंच काम करेल, आपला प्रभाग किंवा आपला वॉर्ड किंवा आपलं शहर हा एक पुढच्या टप्प्यावरती घेऊन जाईल, अशाच माणसाला आपण मत दिलं पाहिजे. पण ते दिसत नाही, कारण लोक त्या प्रश्नाकडं तितक्या गांभीर्याने बघत नाहीत. लोक म्हणजे सपोज आता 21 तारखेला मतदान आहे तर लोक फक्त एक आपली औपचारिकता म्हणून, एक तो माणूस मला ओळखतो म्हणून किंवा तो पक्ष माझ्या माहितीतला आहे म्हणून जाऊन मतदान करून येतात, पण त्यांना पण त्याची एवढी फिकीर नाही आहे की बाबा आपण जे मतदान करतोय हे आपलं भविष्य ठरवणार आहे. ज्यामुळे आपण इतक्या आता विचित्र स्थितीत जगत आहोत, त्या जगण्याला फक्त आपली कमाई ह्या सिच्युएशन तेवढी कारणीभूत नाही आहे, तर ह्या लोकांचा नाकर्तेपणा, ह्या लोकांना विजन नसणं हे सुद्धा त्याला कारणीभूत आहे. आणि हे फक्त एका पक्षाबद्दल नाही, हे सर्वपक्षीय आहे. त्यामुळे हा मुद्दा पण तितका महत्त्वाचा आहे.
नक्कीच नक्कीच. उमेदवारांना विजन नसणं किंवा पक्षालाही विजन नसणं हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. पण त्याही पुढे जाऊन नागरिकांनीही आपली जबाबदारी नीट पार पाडणं हेही महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही जेव्हा दंगल करत असता तेव्हा त्या दोन्हीही प्रतिस्पर्ध्यांनी तेवढ्याच ताकदीने त्या मॅटवर उतरलं पाहिजे, तरच कोण कोणाला चिटपट करेल याची उत्सुकता शेवटपर्यंत लागून राहील.